कळवण तालुक्यातील अखिल भारतीय आदिवासी विकास संघटनेनं कळवण पोलीस ठाण्याचे पी आय यांना निवेदन दिलंय. निवेदनात म्हटलंय असं की आदिवासी समाजाला सोशल मीडियावर काही समाजकंटक जातीवाचक शिवीगाळ व अपमानास्पद भाषेचा वापर करून संविधानानं दिलेल्या मूलभूत अधिकारांचा भंग केला आहे. ही कृती संपूर्ण आदिवासी समाजाचा मान करणारी आहे. त्यामुळं घटनेमुळं आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या. या घटनेमुळे सामाजिक तणाव निर्माण होऊ शकते. ही कृती संपूर्ण आदिवासी समाजाचा असदर प्रकार अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद S C S T Atrocity Act तसेच भारतीय दंडसंहिता I P C कलम एकशे त्रेपन्न ए, दोनशे पंच्याण्णव ए, चारशे नव्याण्णव, पाचशे आणि I T act दोन हजार अन्वये गुन्हा ठरतो. त्या अनुषंगानं सदर व्यक्ती विरुद्ध गुन्हा नोंदवावा. संबंधित इंस्टाग्राम पोस्ट, कमेंट, मेसेज जप्त करून तपास करावा. समाजात अशा प्रकारे जातीय द्वेष पसरवणाऱ्या विरुद्ध कठोर मध्ये कठोर कारवाई करावी, असं निवेदनात म्हटलंय. सदर निवेदन कळवण पोलीस ठाण्याचे पी एस आय बोरसे यांच्याकडे दिलंय. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी धनराज गवळीसह महेंद्र भंडवे, कळवण.
सर्वप्रथम अ, जय आदिवासी. तर अ, कालची घटना आहे, तेरा नाही, बारा तारखेला एक घटना घडली. आपले राणी कुमावत आणि प्रेम कुमावत यांनी इंस्टाग्राम सोशल मीडियावरती जे आपल्या आदिवासी समाजाला जातीवाचक शब्द वापरल्यामुळं जे आपले आदिवासी समाजाचे अ, अ, दुःख म्हणजे त्यांना एकदम वेदना झाले, त्याच्यामुळे आम्ही कळवण पोलीस स्टेशन येथे आलो आहे. एकोणीसशे एकोणनव्वद Act, S C S T Act, atrocity गुन्हा दाखल व्हावा त्यांच्यावर, अशी आम्ही अ, पोलीस प्रशासन यांच्याकडे मागणी करतोय. सर्वांना जय आदिवासी. अ, तर बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियावरती राणी कुमावत आणि प्रेम कुमावत ह्या रील स्टारने आपल्या समाजाबद्दल अ, जातीवाचक आणि शिवगाळी केली होती. तर त्या अनुषंगाने आम्ही कळवण पोलीस स्टेशन इथे आलो होतो निवेदन द्यायला. तर त्यांच्यावर एकोणीसशे एकोणनव्वद हा Act, S C S T Act म्हणजेच ॲट्रॉसिटी कायदा त्यांच्यावर अ, लागू व्हावा आणि परत त्यांची त्यांनी असे करू नको करू नये, कारण की त्यांनी अ, काल माफी मागितली होती आपले बोरगडला जाऊन, पण आतापर्यंत खूप लोक आमच्यावर बोलून गेले आमच्या समाजाबद्दल. अ, जो येतो तो उठून सुटून आमच्या समाजावर बोलतो, तर याच्या बोलून अ, माफी मागतात, तर यांच्यावर अ, पद्धतशीर अ, काय कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.